सांस्कृतिक कार्य संचालनालय, maharashtra राज्य, Mumbai आयोजित डॉक्टर kishupal मॅडम संकल्पित दिग्दर्शित vartulam एक आंतरिक नृत्याविष्कार भारतीय बॅले nritya कार्यक्रम श्री शिवाजी मंदिर, दादर येथे रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला. भारतीय मुक्तशैली नृत्याचे जनक कैलासवासी उदय शंकरजी यांच्या जन्मशताब्दी प्रित्यर्थ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी maharashtra राज्य सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री माननीय ॲडव्होकेट ashishshelarजी, maharashtra राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक माननीय विभीषण चौरेजी यांच्यासहित कलाक्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात नृत्यालिकाच्या संस्थापिका व अध्यक्षा डॉक्टर kishupal मॅडम यांचा माननीय ॲडव्होकेट ashishshelarजी यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर kishupal मॅडम यांनी vartulam मध्ये माणसाचा जन्मापासून अंतापर्यंतचा प्रवास ही संकल्पना नृत्याविष्कार मुक्त शैली या स्वरूपात सर्वप्रथम आणली आहे.
maharashtra राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट ashishshelar साहेब आणि त्याचबरोबर पुष्पगुच्छ, शाल आणि पुस्तक भेट देऊन आपण मंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करतो आहोत. मी डॉक्टर kishupal यांना विनंती करते की जयश्री अधिकारी यांचंही आपण पुस्तक भेट देऊन या ठिकाणी स्वागत करावं. शेलार साहेबांना हे सांगताना मला अतिशय आनंद होतो आहे साहेब की उदय शंकरजी हे भारतीय आधुनिक नृत्यशैलीचे जनक मानले जातात. त्यांचे पट्टशिष्य असणारे सचिन शंकरजी यांच्या शिष्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर डॉक्टर kishupal या स्वतः सुबलदांच्या सुपुत्री आहेत आणि सुबलदा हे सुद्धा सचिन शंकरजी यांचे पट्टशिष्य. त्याप्रमाणे एक छान कलात्मक वर्तुळ सुद्धा या ठिकाणी पूर्ण होत आहे. पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत करून मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की या प्रसंगी आपण शुभेच्छा द्याव्या.
जास्त बोलायची ही वेळ नाही आहे. सर्वात प्रथम उदय शंकरजी यांना मी अभिवादन करतो. त्यांची एकशे पंचवीसवी जन्मशताब्दी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत किंवा त्याचा अनुभव घेतो आहोत आणि त्यांचा शिष्य परिवार सगळा या ठिकाणी जमला आहे, रसिकही जमले आहेत. खऱ्या अर्थाने maharashtraच्या सांस्कृतिक विभागातर्फे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आम्हाला हा आग्रह धरला आहे की कलेच्या सर्व अंगांना रसिकता आमच्या नागरिकांमध्ये वाढावी, रसिक नागरिकांना या पद्धतीच्या कलेचा आविष्कार बघण्याची संधी मिळावी आणि त्या संधीतून या कलाकृती ज्या कला ज्या निर्माण होत आहेत या पुढच्या पिढीपर्यंत न्याव्यात, असा संपन्न maharashtra आपल्याला सगळ्यांना मिळून करायचा आहे. आता मी एका सिंधी अकादमीच्या म्हणजे सिंधी भाषेत साहित्य निर्मिती ती मराठीत करणं या मनुष्याच्या प्रगल्भतेच्या दिशेने जाणाऱ्या साहित्य निर्मितीच्या कार्यक्रमातून आलो, बांद्रातून, आणि आता इथे उदय शंकरजींना आपण आठवण करतो आहोत. ज्या पद्धतीचं nritya या ठिकाणी फ्युजन त्याला म्हणू, भावभावनांचं आयुष्य जगणं, आणि मग तो कलाकार या ठिकाणी हे मांडतोय, व्हॉइस ओव्हर मागणं आहे, माझं जगणं या रक्तातनं मी पुढच्या पिढीपर्यंत जगणार आहे. मला तो जन्मही दिसतोय जो मागचा जन्म आहे, आणि ऐहिक जन्मामध्ये तर मला माझे सगळे प्रसंग आठवत आहेत, पण या सगळ्यातनं माझी लढाई काय आहे, मृत्यू अटळच आहे, पण माझी खरी लढाई आहे ती मोक्ष आणि मुक्ती मिळण्याच्या दिशेने. आणि मग ही मोक्ष आणि मुक्ती मिळण्याच्या दिशेने हा माझा प्रवास व्हायचा असेल तर जन्म कर्मासहित आणि जन्म जन्मांतरी सहित या ऐहिक आयुष्यात मी जे माझ्या बरोबर वलय रूपाने घेऊन आलो त्याचं विमोचनच झालं नाही तर पुढचा जन्म परत त्याचसाठी मी घेईन. मग त्या विमोचनाचे जे अन्यन्य मार्ग आहेत त्यामध्ये या कलांचा आणि कला संस्कृतीचा मार्ग एक महत्वाचा आहे. आणि असे कलाकार जे या नृत्यातून, संगीतातून किंवा वेगवेगळ्या कलेतून आपल्याला तो आनंद देतात, ती अनुभूती देतात, तो प्रसंग आठवून देतात की ज्यामुळे आमच्या पुढच्या प्रवासाला मला सप्त लोकात जाण्याची संधी मिळू दे आणि ती संधी आपल्या सगळ्यांना मिळू दे, एवढंच या ठिकाणी नम्र निवेदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
याचबरोबर माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री शेलार साहेबांना विनंती करते की ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम साकार झाला आहे अशा डॉक्टर kishupal यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. आज उदय शंकरजी यांच्या स्मृतीला आपण सादर अभिवादन करतो आहोत. रवींद्रनाथ टागोर यांचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या या मुक्त नृत्य शैलीची सुरुवात झाली आणि त्यांच्या शिष्यगणांमध्ये जसं सचिन शंकरजींचा मी उल्लेख केला त्याचप्रमाणे ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक गुरुदत्त हे सुद्धा त्यांचे शिष्य होते. असे अनेक शिष्योत्तम ज्यांनी घडवले आहेत अशा उदय शंकरजींची शैली ही यांच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या, आजच्या आपल्या पिढीपर्यंत पोहोचवणाऱ्या डॉक्टर kishupal त्यांच्या सर्व कलाकारांना मी विनंती करते नृत्यालिकाच्या की आपण या ठिकाणी यावं. उदय शंकरजी, सचिन शंकरजी, त्यांचे शिष्य सुबलदा अर्थात सुबल सरकार, त्यांच्या सुपुत्री डॉक्टर kishupal आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर कार्तिक पा कार्तिक पाल अशी ही सुंदर परंपरा, कलेची जोपासना आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत.
जन्म जन्मांतरीच्या परिवलनाचा, स्व परिभ्रमणाचा असतो आपल्या सर्वांचा vartulam.
ध नि स ग ध नि स म ग ध ग म ध नि ध ध नि स ग ध नि स म ग म ध नि ग ध ग म ध नि ध ध नि स ग ग रि ध ना न.
नृत्यं संस्कृती संवर्धनम्.